नमस्कार. आज विदर्भाच्या चार जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती आणि नागपूर जिल्ह्यामध्ये समावेश आहे. या ठिकाणी विजांच्या कडकडासह पावसाचा हा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यवतमाळ, वर्धा, भंडारा, वाशिम या भागांमध्ये काही ठिकाणी हलका मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर व दुसरीकडे मराठवाड्यातली बीड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, परभणी जिल्ह्यात आज हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज दिला आहे. पुणे शहरामध्ये ढगाळ वातावरण राहील असाही अंदाज दिला आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये समावेश आहे. यावेळी या ठिकाणी पावसाचा हा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यवतमाळ, वर्धा, भंडारा, वाशिम या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. आणि पाऊस झाला असेल तर व्हिडिओ नक्की पाठवा ग्रुपवर. धन्यवाद.